जय शिवराय. अ, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना एक वेळ, एक मुमेंट अशी येते ना की तिथं सगळं संपलेलं असतं आणि प त्या परिस्थितीमध्ये शक्यतो ना सगळ्यात जवळची लोकं ना आधी पाठ फिरवतात. काही लोकं बोटावर मोजण्याएवढेच त्यावेळेस थोडेफार गोड बोलून असतात किंवा आपल्याला ॲटलिस्ट असं दाखवतात की मी तुझ्यासोबत आहे किंवा बोलतात की बाबा हां मी आहे. काही बोटावर मोजणे एवढीच लोकं असतात. पण जेव्हा आपला वाईट काळ असतो किंवा आपल्या आयुष्यामध्ये बॅड पॅचअप असतो, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात हे क्षण येतातच, असं नाही असं की येत नाहीत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बॅड पॅचअप येतोच. दुःख, अति वाईट काळ, अति वाईट परिस्थिती ही निर्माण होतेच. निसर्गाचा नियम आहे की काहीच म्हणजे परमनंट नाही आहे, म्हणजे बदलू शकतं. परिस्थिती असो किंवा काही असो, परिवर्तनशील आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जरी चांगले दिवस असले ना तर वाईट दिवससुद्धा येऊ शकतात आणि येतातही. आणि एक मुमेंट किंवा एक क्षण असं येतो ना की सगळं संपलेलं असतं, दिशाहीन होतो आपण. मग ते नातेवाईक असो, ते पण साथ सोडतात. काही लोक पटकन साथ सोडतात, पटकन लांब होतात, पटकन पाठ फिरवतात. तो जो काळ असतो ना, तिथे ते काळा त्या परिस्थितीमधून बाहेर पडणं एवढं कठीण असतं ना की विचारूच नका. आणि तेव्हा फक्त एकच गोष्ट समोर दिसते, तो म्हणजे ईश्वर. त्यावर भक्कम विश्वास ठेवणं, त्याच्याशिवाय दुसरं काही दिसतच नाही. म्हणजे माझा तर स्व अनुभव असा आहे, मला तर फक्त असं ईश्वरच दिसायचं. आणि असं म्हणजे त्या ती जी परिस्थिती असते ना, ती परिस्थिती अशी असते ना की ते संकट असं असतं किंवा ती तो काळ असा असतो ना, असं वाटतं की आपलं संपलं आता सगळं, पुढची दिशा दिसत नाही, पूर्ण अंधार असतो डोळ्यासमोर, काहीच आशेचा किरण नसतो की काही चांगलं होईल किंवा काही नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, तिथं सुद्धा त्या त्या परिस्थितीमध्ये सुद्धा ना तुम्ही खचू नका. म्हणजे मी पाहिलं, म्हणजे सुअनुभव सांगते की त्याच्यातून सुद्धा बाहेर निघता येतं. एक शून्य रुपये जरी जवळ असते तर त्या परिस्थितीमध्ये ना एक वेगळा मार्ग निवडण्यापेक्षा किंवा चुकीचा मार्ग निवडण्यापेक्षा ना संघर्षाला निवडा. मग तो खूप संघर्ष करण्याची वेळ असेल, खूप मेहनत करण्याची वेळ असेल, तिथं कमी पै पैसे मिळत असतील, पण संघर्ष निवडा, तो मार्ग निवडा. त्या परिस्थितीतून, त्या म्हणजे ती वाईट जी परिस्थिती असते ना त्यातून बाहेर निघणं हळूहळू शक्य होतं. पण तिथं बुद्धी स्थिर ठेवणं खूप गरजेचं असतं. म्हणजे चुकीचा मार्ग निवडला तर आयुष्य पूर्णपणे बर्बाद होतं. त्यामुळे ना त्या वाईट काळामध्ये, त्या वाईट परिस्थितीमध्ये ना जेव्हा सगळे साथ सोडतात, दिशाहीन होतं माणूस, डोळ्यासमोर अंधार उभा राहतो, कुठलाही आशेचा किरण दिसत नाही, तेव्हा ना स्वतःचा माइंड शांत ठेवून स्वतःवर भक्कम विश्वास असणं आणि संघर्षाचा मार्ग निवडणं हा मला एकच पर्याय वाटतो माझ्या स्वअनुभवानुसार. पर्याय कदाचित अजून असतील पण पण मला हा वाटतं.
कारण त्या वाईट परिस्थितीमध्ये जर आपण चुकीच्या मार्गाला गेलो किंवा आपली बुद्धी आणि आपल्याला साथ नाही दिली तर आयुष्य फार म्हणजे हातातून निघून जातं. परत खूप अशा गोष्टी असतात की आपल्या कंट्रोलच्या बाहेर असतात. आपण आयुष्य सावरायला जातो पण गणित जास्त कोडं होत जातं, गणिताचं जास्त कोडं होत जातं. किंवा जसे आपण एखादा प्रॉब्लेम सॉल्व करायला घेतो किंवा आपल्या आयुष्यातली एखादी समस्या सॉल्व करायला घेतो, त्या वाईट काळामध्ये ना जास्त प्रॉब्लेम येत राहतात एका पाठोपाठ एक. त्यामुळे बुद्धी स्थिर ठेवणं आणि स्वतःवर खंबीर विश्वास असणं आणि ईश्वरावर एक ठाम विश्वास राहणं, तो मार्ग दाखवतोच.